परभणी लोकसभेचे उमेदवार पंजाबराव डख यांच्या प्रचारासाठी पक्ष अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची परभणी शहरात सभा आयोजित करण्यात आली होती. परभणी शहरातील जिंतूर रोडवरील नूतन शाळेच्या मैदानात परभणी लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार पंजाबराव डख यांच्या प्रचारार्थ पक्षाध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उमेदवार पंजाबराव डख, डॉक्टर धर्मराज चव्हाण, प्राध्यापक सुरेश शेळके, सचिन गंगाखेडकर, रणजित मकरंद, सुनीता साळवे, दादाराव पंडित यांच्यासह मोठ्या संख्येनं जिल्हाभरातील पदाधिकारी, कार्यकर्ते हे या जाहीर सभेला उपस्थित होते. यावेळी सभेला संबोधित करताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, पंजाबराव डख यांना निवडून देणं का गरजेचं आहे? देशात जातीपातीचं राजकारण होत आहे. बेरोजगारी, महागाई यावर कोणीही बोलायला तयार नाहीये. पंतप्रधान modi यांची एक अधिकारशाही सुरू आहे. modi देशात विकासाच्या नावाखाली मोठा खेळ करतायत. राज्यात फोडाफोडीचं राजकारण होत आहे. भाजपमध्ये या, नाहीतर ईडीची कार्यवाही करण्यात येते असं विरोधकांना धमकवण्यात येत आहे. हे सगळं थांबवायचं असेल तर स्वच्छ प्रतिमा असलेले उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाबराव डख यांना निवडून द्या, असं आवाहन यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलं.
कापूस आणि किती सरकी येते? एका क्विंटलमध्ये कापसाच्या ह्याच्यामध्ये किती सरकी येते आणि किती कापास येतो? 65% सरकी येते आणि 32 ते 33% ही कपास येते. म्हणजे 33 किलो आला असं धरून चालू होतं. आणि क्विंटल पाठीमागे किती आपल्याला मिळतो? 7,500चा भाव आहे. त्यांनी असं सांगितलं, एक शर्ट 1200ला, मी 600 रुपये धरतो. आपण असं धरू की 1 किलोमध्ये 2 शर्ट होतात. 600 रुपये हा जर भाव धरला तर 33 किलोमध्ये किती शर्ट होतात? किती शर्ट होतात?
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.